वैभवने आतापर्यंत सगळीकडे नॉनव्हेज केलं होतं, माझ्यासाठी कधीच काही जेवण केलं नव्हतं. पण आज तो माझ्यासाठी आणि आम्हा सगळ्यांसाठी आज इथे व्हेज बेत असल्यामुळे गोड्या मसाल्याची आमटी करतो चिंचगुळ घालून. त्याची पद्धत बघूया, त्याची रेसिपी बघूया. Let's try Seattle this cuisine called चिंचगुळाची आमटी.
अगं काय पटापटा चालू आहे सगळे ऍक्शन. ती नुसती हे करते.
अगं ती दुनिया ससा रे ससा पूर्ण हिच्यासारखं करायला लागली ती आता.
चालू सगळे आपण आलो तरी काही हरकत नाही. सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत. फोडणी करतोय वैभव.
जान्हवी ही मुलगी. हॅलो, कशी आहेस? ए हिंग दे ना, हिंग. ते आता बघ, होय, मयुरेश दादाकडे
हम्म, काय विचारू?
छानपैकी काहीतरी रेसिपी बनतीये. जरा ढवळायला मला काहीतरी दे.
चांगला बेत मी मोडला का काय असं झालं मला.
नाही नाही अगं, खूप झाली इडली सांबार आम्हाला. केला केला.
मयुरेश, आता प्लॅन काय आहे? नाही नाही, ते ते ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्लॅन काय आहे?
काय प्लॅन असं नाहीये, चंद्र गप्पाच मारूया आपण.
गप्पा, हो बरोबर.
काय म्हणणं आहे तुमचं? तुम्हाला एखादी आमटी करायची सांगा.
काय?
मंगेश दादा पण खूप छान कुक करतात.
कमाल वास येतोय वैभव, कमाल, जबरदस्त वास येतोय.
जबरदस्त वास येतोय, तोंडाला पाणी सुटतंय.
हा, असा वास येतोय एकदम. म्हणजे मला असं
आणि मी तुम्ही काढलेल्या फोटोंवरच मी आहे.
नाही नाही, मी पाठवणार, मी करणार, पाठवणार तुला. वाव, ही आमटी तर इंटरेस्टिंग दिसते.
त्यांना त्या दिवशी मंदिरात यायचं होतं भेटायला.
आणि आता त्याच्यात चिंच गूळ सगळं पडलंय. सो आता ती छान गरम उकळेल. सो वैभवच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी एक पाहिलंय की ती गोष्ट तो उकळण्यावर खूप भर देतो. सो याचा अर्थ टेस्ट मुरण्याच्या अँगलनी असावं. सो ही पण आमटी रटा रटा उकळू देत आणि मगच ती खायला घेऊया. Let's go when we eat. नक्की त्याचा व्हिडिओ येईलच.
आम्ही आम्ही दहा जणी ठरवून, म्हणजे दशावतार बघायला दहा जणी जायचं असं ठरवून गेलो. आणि पाच जणींना एका मैत्रिणीने बोलवलं तर तिला म्हटलं आम्ही येणार नाही, तू निमंत्रण चेंज कर, एक वाजता होता तर आम्ही चार वाजता येतो म्हणून गेलो.
एकदा त्याला तिकीट बुक केलंय का फक्त विचारायचं. हा, नसेल तर आपण इथून ॲप करून टाकू ना ताबडतोब. हे मीठ आहे ना?
नाही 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 नाही, हे खोबरं.
तुला आज फिश न करता दादा व्हेज करतोय आज. काय म्हणणं आहे तुझं?
छान वाटतंय दादा जेवण करतात.
हम्म. छान वाटतंय दादा?
छान वाटतंय दादा जेवण करतात. पूर्ण वाक्य बोलू तर द्या.
सॉरी हा, पण आज आमटी आहे, आमटी भातवाली आमटी आज.
येस येस. चिकन नको, मच्छी नको, व्हेज बरं वाटतं जरा.
कसं वाटतंय जेवण? मस्त हे सगळं म्हटल्यानंतर.
वासानेच.
तुला टेस्ट करायला देतो ना. नाही ना? हा, मग आपण करून टाकू एक. हा कर. जरा फुंकर मारा.
डाय फॉर. थोडं तिखट नको घालू, चिंच गुळ घाल.
नाही, अजिबात नाही.
फायनली आमटी भात रेडी आहे. So let's have the आमटी भात अँड समोसा चाट. आणि विशाल घेत आहेत सॅलेड.
येस, खूप सुंदर झालाय कार्यक्रम.
वाव, या बात. हो हो, सॅलड फारच छान झालंय. आणि मुळात चाट आम्ही खूप दिवसांनी खाल्ल्यामुळे आम्हाला चाट आवड चाट आवडलेला आहे आणि salad is outstanding. So let's go for Varan bhat, rather आमटी भात.